नमस्कार मंडळी, आज आपण सरळ आणि सोप्या पद्धतीने गाजरचा हलवा कसं बनवायचं बघूया. अशा पद्धतीने केल्यामुळे थोडे जास्तच दिवस टिकतो. सगळ्यांच्या घरात ना लवकरात लवकर तर खाऊन नाही संपत ना, थोडं जास्तच दिवस टिकायचं असेल तर अशा पद्धतीने आपण केलं तर लवकरात लवकर खाऊन संपवायची काळजी तर नसते ना. तर चला बघूया कसं बनवायचं. तसं बघितलं तर गाजर पण 12 महिने मिळतात. 12 महिने मिळणारे गाजर थोडीशी वेगळीच चव असते आणि आता डिसेंबर आणि जानेवारीमध्ये जे काही आपल्याला गाजर मिळते ह्याची टेस्ट वेगळीच असते. गाजर घेऊन स्वच्छ धुवून किसणीवर किसून घ्यायचा. किसलेला जो गाजराचा किस असते ना, कढईमध्ये किंवा कुकरमध्ये थोडीशी तुपामध्ये मस्तपैकी छान असं फ्राय करून घ्यायचा, म्हणजे थोडीशी नरम झाली पाहिजे. गाजर थोडीशी नरम झाले की त्याच्यामध्ये मापाच्या प्रमाणे गाजराच्या निम्मे म्हणजे 2 वाटी असेल तर 1 वाटीपेक्षा कमी आपण साखर घालून त्याच्यात फ्राय करून घ्यायचा. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर थोडीशी विरघळली तर 5 मिनिट तसंच शिजवून घ्यायचा आणि कुकरमध्ये 1 शिटी होऊपर्यंत शिजवून घ्यायचा. कुकरमध्ये म्हणजे थोडीशी लवकरात लवकर तयार होते. तर आपल्याला लवकर बनवायचं असेल तर आपण कुकरची मदत घेऊ शकतो, नाही तर आपण कढईत बनवलं तर ते तर चांगलीच आहे. हलवा थोडीशी शिजून आले की मग थोडीशी नंतर तूप घालून मिक्स करून घ्यायचा आणि तुपामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स वेलदोड्याचे पूड घालून थोडीशी मिक्स करून घ्यायचा. 1-2 मिनटं शिजवून गॅस बंद झाला की आपली गरमागरम हलवा खायला तयार. दूध न घातल्याने आणि तुपामुळे आपली गाजराचा रंग सुरेख येतो. आवडलं ना आपल्याला पण? आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.